नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, मी RJ Nisha, Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VyaktiVishesh हे सत्र ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे, तसेच त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर व्यक्तींची माहिती व जीवनगाथा VyaktiVishesh या सत्रामार्फत जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर आणि महान व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म 17 ऑक्टोबर 1882 रोजी झाला. हे मराठी व्याकरणकार, लेखक आणि Samajsudharak होते. तसेच ते मानव धर्मसभा 1844, परमहंस सभा 1849, ज्ञानप्रसारक सभा 1848, PrarthanaSamaj 1867 या समाज सुधारणेसाठी प्रयत्न करणाऱ्या संस्थांचे संस्थापक सदस्य होते. दादोबा पांडुरंग तर्खडकर हे प्रार्थना समाजाचे अर्ध्वायू होते. त्यांच्या प्रयत्नातूनच प्रार्थना समाजाची स्थापना झाली. इंग्रज सरकारने रावबहादूर पदवी दिली 1857 साली. भिल्लांच्या बंडाचा बीमोड केला. अहमदनगरला डेप्युटी कलेक्टर म्हणून नियुक्ती 1852 साली आणि हे रावबहादूर पदवी प्राप्त झालेले Samajsudharak होते. त्यानंतर 1848मध्ये ज्ञानप्रसारक सभेची स्थापना आणि त्यांचे प्रथम अध्यक्ष जावरा संस्थेच्या नवाबाचे शिक्षक म्हणून ओळखले जाऊ लागले. जाणून घेऊया त्यांची कौटुंबिक माहिती. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे घराणे ठाणे जिल्ह्यातील वसई तालुक्यातील तर्खड या गावातील असून त्यांचे आजोबा मुंबईत स्थायिक झाले होते. दादोबांचा जन्म मुंबईत शेतवडी अर्थात खेतवाडी येथे झाला. त्यांच्या इतर भावंडांपैकी भास्कर पांडुरंग तर्खडकर आणि आत्माराम पांडुरंग तर्खडकर हेही आपापल्या क्षेत्रात कार्यरत होते.
दादोबांचे शिक्षण. प्राथमिक शिक्षण काही काळ पंतोजींच्या शाळेत झाले. या काळातच त्यांनी आपल्या मित्राच्या साहाय्याने पोर्तुगीज, इंग्रजी, फारशी आणि संस्कृत या भाषांचे प्राथमिक ज्ञान संपादित केले. 1825मध्ये त्यांना मुंबईच्या हैदशाळा आणि शाळा पुस्तक मंडळींच्या म्हणजेच the Bombay Native School and School Book सोसायटीच्या शाळेत घालण्यात आले. पुढे या शाळेचे नाव एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूट झाले. बोर्ड ऑफ एज्युकेशनने 1840मध्ये सुरत येथे सुरू केलेल्या पहिल्या शाळेत दादोबाची असिस्टंट टीचर म्हणून 150 रुपये वेतनावर नेमणूक झाली. त्यांना मराठी व्याकरणाचे उत्तम ज्ञान होते. 1833मध्ये शाळेत असताना आपणही मराठीचे व्याकरण लिहावे अशी दादोबांची इच्छा झाली. त्यांनी तसे एक व्याकरण प्रश्नोत्तरे स्वरूपात लिहूनही काढले. परंतु त्यांना स्वतःलाच ते न आवडल्याने लिंडली मर्फी यांच्या इंग्लिश व्याकरणाच्या धर्तीवर त्यांनी आपले व्याकरण नव्याने लिहून काढले. या व्याकरणाची पहिली आवृत्ती 1836 साली गणपत कृष्णाजींच्या छापखान्यात छापून महाराष्ट्रभर भाषेचे व्याकरण या नावाने स्वतः दादोबांनीच प्रकाशित केली. त्यानंतर 1850 साली शिक्षण विभागाकरिता या व्याकरणाची दुसरी आवृत्ती दादोबांनी तयार केली. ही आवृत्ती शाळा खात्याकरिता असल्याने मेजर थॉमस कँडी, कृष्णशास्त्री चिपळूणकर ह्यासारख्या शिक्षण विभागातील समकालीन विद्वानांकडून त्या आवृत्तीचे कसून परीक्षण करण्यात आले. ही आवृत्ती अमेरिकन मिशन प्रेसच्या छापखान्यात छापून प्रकाशित करण्यात आली. 1865 साली दादोबांनी आपल्या व्याकरणाची संक्षिप्त आवृत्ती मराठी लघु व्याकरण या नावाने प्रकाशित केली. यामुळेच त्यांना लोकहितवादी यांनी मराठी भाषेचे पाणिनी असे संबोधले. हे पुस्तक पुढे बराच काळ शालेय शिक्षणात प्रचलित होते. 1882पर्यंत या लघु व्याकरणाच्या 12 आवृत्त्या प्रकाशित झाल्या. 1944पर्यंत या ग्रंथांच्या सुमारे 1 लाख प्रती विकल्या गेल्या. दादोबांच्या मृत्यूपर्यंत महाराष्ट्र भाषेच्या व्याकरणाच्या 7 आवृत्त्या प्रकाशित झाल्या. 1879च्या 7व्या आवृत्तीपर्यंत दादोबा आपल्या व्याकरणात सुधारणा करत राहिले. 1881 साली दादोबांनी मोठ्या महाराष्ट्र व्याकरणाची पूर्णिका हा ग्रंथ प्रकाशित केला. या ग्रंथात आपल्या मोठ्या व्याकरणात समाविष्ट करता न आलेली मराठी भाषेविषयीची निरीक्षणे त्यांनी संकलित केली आहेत. दादोबांचे मराठी व्याकरणविषयक अग्रेसर कार्य महत्त्वाचे असून त्यायोगे मराठी गद्याला प्रमाणरूप प्राप्त झाले असल्याने मराठी भाषेचे पाणिनी हे रास्त बिरुद त्यांना लावले जाते. जाणून घेऊया त्यांचे आत्मचरित्र. तर्खडकरांचे इसवी सन 1846 सालापर्यंतचे आत्मचरित्र हे मराठी आत्मचरित्रात्मक वाङ्मयात महत्त्वाचे आत्मचरित्र मानण्यात येते. हे आत्मचरित्र 1947मध्ये अ. का. प्रियोळकर यांनी संपादित करून पुनर्प्रकाशित केले. अव्वल इंग्रजीतील जवळजवळ एकमेव आत्मचरित्र म्हणून दादोबांच्या आत्मचरित्राचे महत्त्व आहेच, शिवाय त्यांच्या काळातील धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय स्थितीचे त्यात पडलेले प्रतिबिंबही अभ्यासकांच्या दृष्टीने मोलाचे आहे. स्वतः दादोबांचे जीवन अशा काही चळवळींशी वेगवेगळ्या प्रकारे निगडीत झालेले असले तरी त्यांच्या आत्मचरित्रातून त्या चळवळींबरोबरच दादोबांचे व्यक्तिमत्वही स्पष्टपणे प्रत्ययास येते. साधी भाषाशैली आणि प्रांजळ निवेदन ही या आत्मचरित्राची काही उल्लेखनीय वैशिष्ट्ये आहेत. या आत्मचरित्रांचे दादोबा पांडुरंग यांचे आत्मवृत्त नावाने मराठी रूपांतर झाले आहे. दादोबांवरील अनेक पुस्तके देखील प्रकाशित झालेली आहेत. त्यापैकी ही दोन पुस्तके खूप महत्त्वाची मानली जातात. त्यामध्ये दादोबा पांडुरंग यांचे चरित्र, लेखक अ. का. प्रियोळकर आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे व्यक्तित्व आणि कर्तृत्व, लेखक रजनीश जोशी. मित्रांनो, आज 17 ऑक्टोबर आहे आणि आज दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण दादोबा यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आहे आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना खूप आवडली असेल. याविषयी तुम्हाला काही अभिप्राय म्हणजेच फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक आम्हाला पाठवू शकता. व याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor FM आणि गुगल पॉडकास्ट यावर आमचे VyaktiVishesh हे सत्र ऐकू शकता. मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असे सुरू राहतील. तत्पूर्वी मी आरजे निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटूया VyaktiVishesh या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर आणि ज्येष्ठ व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.